लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळाला. आपल्याला असं बघायला मिळालं की श्रीनिवासला ऑफिसमध्ये अर्जंट बोलवलेलं असतं आणि श्रीनिवास ऑफिसमध्ये जातो. त्यानंतर तिथले बॉस त्याला म्हणतात की तुम्ही तिघेजण संशयित आहात, कंपनीमध्ये 10 लाखांचा फ्रॉड झालेला आहे आणि आम्हाला असा संशय आहे की दळवी तुम्ही हा फ्रॉड केलेला आहे. हे ऐकून श्रीनिवासला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो की 40 वर्ष या कंपनीची सेवा केलेली आहे आणि तुम्ही आमच्यावर हा चोरीचा आळ कसा काय आणता, मी याच्याबद्दल कोर्टामध्ये अपील करणार आहे. आणि श्रीनिवास तिथून खूपच मानसिक धक्क्यामध्ये बाहेर पडत असतो. इकडे लक्ष्मीला खूपच वाईट वाईट संकेत मिळत असतात. तिचा घरातला दिवा विझलेला असतो आणि तिचा डोळा फडफडत असतो. तिला अस्वस्थ वाटत असतं आणि म्हणून त्याच्यासाठी ती देवळात गेलेली असते. त्यानंतर श्रीनिवासला मानसिक धक्का बसलेला असतो आणि तो रस्त्याने चालत विचार करत करत निघालेला असतो. इकडे सुपर्णाने पूर्वीची आणि सिद्धूच्या आईची भेट मंदिरामध्ये घडवून आणण्याचं वचन दिलेलं असतं आणि त्यासाठी तिने ते VIP बुकिंगमध्ये त्या मंदिराची वेळ बुक केलेली असते आणि तिथे लक्ष्मी आलेली असते. त्यावेळेस सुपर्णा लक्ष्मीला हकलून देण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेस लक्ष्मी म्हणते की अगं देवाच्या दारात तरी नीट वाग आणि नीट बोल, देवाच्या दारात सगळे सारखेच असतात. त्यावेळेस सुपर्णा लक्ष्मीच्या हाताला झटका देते आणि तिचं पूजेचं ताट खाली पडतं. त्याचबरोबर तिच्या गळ्यातलं मंगळसूत्रसुद्धा तुटतं आणि हा घडलेला अपशकून पाहून लक्ष्मी खूप दुःखी झालेली असते. ती ते तुटलेलं मंगळसूत्र हातामध्ये घेऊन रडत बसलेली असते. इकडे आता श्रीनिवासला रस्त्यावर एका मोठ्या टेम्पोने खूप मोठी धडक दिलेली असते आणि तो टेम्पोवाला निघून गेलेला असतो. श्रीनिवास रक्ताच्या थारोळ्यामध्ये रस्त्यावर पडलेला असतो. तेवढ्यात तिकडे सिद्धू त्याच्या मित्रांसोबत रस्त्यावर गप्पा मारत उभा राहिलेला असतो. सिद्धू धावत पळत येतो. आता सिद्धू श्रीनिवासला दवाखान्यात घेऊन जाणार आणि तिथे त्यांची ट्रीटमेंट सुरू करणार आहे. लक्ष्मीला यातलं कळल्यावर तिला खूप मोठा धक्का बसणार आहे.